नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 4 ऑक्टोबर 2024, बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 1785 नग, कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1050 रुपये, सरासरी दर आले 675 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 54,500 नग, कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 95 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 12,000 नग, कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 5000 नग, कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 800 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 30,500 नग, कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 600 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 6000 नग, कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 18 क्विंटल, कमीत कमी दर आले 6540 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7000 रुपये, सरासरी दर आले 6860 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 6252 नग, कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 700 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 78 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 33 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,69,825 नग, कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1250 नग, कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2550 नग, कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 21,700 नग, कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 1130 क्विंटल, कमीत कमी दर आले 700 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 850 रुपये.
बाजार समिती भुसावळ, आवक आलेली 25 क्विंटल, कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली 2588 नग, कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 16 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती कामठी, आवक आलेली 19 क्विंटल, कमीत कमी दर आले 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5500 रुपये, सरासरी दर आले 5000 रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक आलेली 1 क्विंटल, कमीत कमी दर आले 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8000 रुपये, सरासरी दर आले 7400 रुपये. बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली 2150 नग, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1300 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. धन्यवाद.